हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौथा पाचवा ह्या दोन्ही श्लोकांचं तात्पर्य आता आपण पुढे दुसऱ्या पॅरेग्राफपासून दुसऱ्या पॅरेग्राफच्या पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सत्यम म्हणजे इतरांच्या हितार्थ तथ्यांचे यथार्थ रूपामध्ये प्रस्तुतीकरण केले पाहिजे, तर तथ्यांचे विकृतीकरण करू नये. तर एक तर आपण जाणलं जाणलं की सत्यम म्हणजे काय, इतर जी लोकं आहेत त्यांचं हित होण्यासाठी हे जे तथ्य आहे, सत्य आहे, ते योग्य अशा रीतीने सांगितलं पाहिजे, त्याचं विकृतीकरण करायचं नाही. म्हणजे काय विकृतीकरण म्हणजे काय, तर स्वतःला नीट पूर्ण ज्ञान नाही आहे तरी काय समोरच्याला आपल्या मताप्रमाणे काहीतरी वेगळेच सांगणे, यामुळे काय होतं, समोरचा व्यक्ती आहे तो भ्रमित होऊ शकतो. आणि म्हणून म्हटलं आहे की तथ्याचं विकृतीकरण करायचं नाही. सामाजिक प्रथेनुसार म्हटले जाते की इतरांच्या गळी उतरेल असेच सत्य मनुष्याने बोलावे, परंतु हे खरं नाही. तर असं सत्य काय म्हटलं आहे इथे, म्हणतायत की सामान्यतः काय म्हटलं जातं, त्याला पचेल ना तेवढंच सत्य सांगा, पण हे काही खरं नाहीये. तर हे सत्य आहे ते कसं आहे, इतरांच्या हितासाठीच सांगितलं जातं. जसं एखादा वैद्यबुवा आहे, डॉक्टर आहे, तो रुग्णाला सांगतोय की तुम्हाला हा हा रोग झाला आहे, ह्याच्यापासून वाचण्यासाठी हे पथ्य करा, हे खा, हे खाऊ नका. तर हे एखादा वैद्य डॉक्टर सत्य सांगतो रुग्णाला, जेणेकरून तो जो रुग्ण आहे, पेशंट आहे, तो काय करू शकतो, प्रयत्नपूर्वक सगळ्या नियमांचं, आहाराचं पालन करू शकतो आणि योग्य उपचाराद्वारे तो पुन्हा तंदुरुस्त सुद्धा होऊ शकतो, बरा सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हे सत्य आहे ते सांगणं आवश्यक आहे. सत्य स्पष्ट आणि उघडपणे बोलावे, जेणेकरून इतरांना वस्तुस्थिती कळून येईल. जर एखादा मनुष्य चोर असेल आणि तो चोर असल्याचे इतरांना सांगितले तर ते सत्यच आहे. तर एखादा हा आपल्यात असलेला व्यक्ती चोर आहे हे कळलं तर सगळे लोक नीटपणे सावध होतील आणि ते सगळ्यांसाठी योग्य आहे. कधी कधी सत्य हे जरी कटू असले तरी सत्य बोलण्यापासून परावृत्त होऊ नये. <clears throat> सत्यता म्हणजे तथ्यांचे इतरांच्या हितासाठी यथार्थ रूपामध्ये प्रस्तुतीकरण करणे होय आणि ही सत्यतेची व्याख्या आहे. पुढे वाचते आहे, इंद्रिय निग्रह म्हणजे अनावश्यक वैयक्तिक इंद्रिय भोगाकरिता इंद्रियांचा उपयोग न करणे होय. काय म्हटलंय? इंद्रिय निग्रह म्हणजे इंद्रियांवर संयम ठेवणं. तर अनावश्यक असं म्हटलेलं आहे. तर अनावश्यक म्हणजे काय आहे? ज्याची गरज नाही आहे, हां, व्यर्थ गोष्टी आहेत त्या. तर अनावश्यक वैयक्तिक इंद्रिय भोगाकरिता इंद्रियांचा उपयोग न करणं. तर आवश्यक आहे ते स्वीकारलंच पाहिजे. जसं खाल्लंच नाही, प्यायलंच नाही, झोपलंच नाही तर मरून जाऊ. हां, त्यामुळे श्रील प्रभुपाद लगेचच पुढे समजवत आहेत, इंद्रियांच्या आवश्यक व योग्य गरजा पुरवण्यास कोणताच निर्बंध नाही. तर इंद्रियाला जे आवश्यक आहे, पोटाला आता खायला हवं आहे, तर ह्या सगळ्या गरजा पुरवणं हे सगळं आवश्यक आहेच, त्यात कोणता निर्बंध नाही आहे. पण अनावश्यक इंद्रिय उपभोग हा काय आहे? आध्यात्मिक प्रगतीकरता हानिकारक आहे. पुढे वाचते आहे, म्हणून अनावश्यक उपभोगापासून इंद्रियांना परावृत्त केले पाहिजे. तर अशा ज्या अनावश्यक इंद्रिय भोगामध्ये आपण अडकायचं नाही. भगवंतांच्या सेवेत अडथळा येईल अशा गोष्टी करायच्या नाहीत. <clears throat> आणि म्हणून आपण आपल्या इंद्रियांना त्या गोष्टीपासून परावृत्त केलं पाहिजे. म्हणजेच आपण प्रयत्नपूर्वक असा असं कार्य केलं पाहिजे जेणेकरून आपली इंद्रिय या अनावश्यक उपभोगामध्ये अडकणार नाहीत. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे मनुष्याने निरर्थक विचारांपासून मनाला निग्रहित केले पाहिजे, याला शम असे म्हटले जाते. तर शम म्हणजे काय आहे? निरर्थक अनावश्यक विचारांपासून मनाला आवरणं. तर मन आहे त्याची तीन कार्य असतात, थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे मन काय करतं? विचार, चिंतन करतं. फिलिंग म्हणजे भावना आणि विलिंग म्हणजे इच्छा करणं. तर आपलं हे जे मन आहे त्याला आपण जितकं आध्यात्मिक वातावरण देऊ तितकंच मन आहे ते आध्यात्मिक गोष्टीमध्ये रमणार आहे. आणि म्हणून निरर्थक विचारांपासून मनाला आवरलं पाहिजे. तसेच धन अर्जनाची चिंता करण्यात मनुष्याने आपला वेळ दवडू नये.
कारण तो विचारशक्तीचा दुरुपयोग आहे. तर मनुष्य जीवन आहे ते केवळ पोटाच्या, आहाराच्या, धनाच्या चिंतनासाठी दिल्या गेलेला नाही आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर मनुष्य जन्म आपल्याला आध्यात्मिक साक्षात्कारासाठी मिळाला आहे आणि म्हणून ही जी आपली विचारशक्ती आहे ती आपण भगवंतांच्या सेवेत वापरली पाहिजे. ते वाचेल ना आपण की केवळ धनार्जनाची चिंता धनार्जनाची चिंता करण्यात मनुष्याने आपला वेळ दवडू नये. कसं मला खायला मिळेल, कसं मला प्यायला मिळेल, ह्याचाच चिंता करत बसायच्या नाही आहेत. आपल्याला आवश्यक आहेत ती कर्तव्य तर करायचीच आहेत, मात्र आपली जी विचारशक्ती आहे ती भगवंतांच्या सेवेत आपण वाच वाच वापरली पाहिजे. तर विचारांबद्दल सांगितलं जातं की विचार हे आहेत ते तरंगाप्रमाणे आपल्या मनात येत असतात. तर आलेले जे प्रत्येक विचार आहेत त्याच्यावर आपण चिंतन केलंच पाहिजे, त्यानुसार वागलंच पाहिजे असं नाही आहे. तर हे विचार कसे आहेत, समुद्राची जशी लाट येते तशी निघूनही जाते. आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणत आहेत पुढे, मनुष्य जीवनाचे मुख्य प्रयोजन कोणते ते समजून घेण्यात मनाला युक्त केले पाहिजे. तर मनाला आपल्याला कार्यरत करायला पाहिजे की मला मनुष्य जन्म मिळाला आहे तर याचं मुख्य प्रयोजन, ध्येय काय आहे आणि हे प्रयोजन अधिकृतपणे प्रस्तुत केलेले असावे. विचारशक्ती ही शास्त्र पारंगत अधिकृत व्यक्ती, साधू संत, आध्यात्मिक गुरु आणि ज्यांची विचारशक्ती अत्यंत विकसित आहे त्यांच्या सत्संगामध्ये विकसित केली पाहिजे. <clears throat> थोडं जाणून घेऊया हे. सुरुवातीला आपण वाचलं मनुष्य जीवनाचं मुख्य प्रयोजन. तर मुख्य प्रयोजन, मुख्य ध्येय काय आहे? भगवंतांची भक्ती करणं. जसं वैष्णव आचार्य समजवतात की आहार, निद्रा, भय, मैथुन हे तर पशुसुद्धा करतात, पण तेच आणखीन त्याच गोष्टी प्रगतपणे करण्याच्या विचारात गुंतून पडणं हे कसं आहे, आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी बाधक आहे. <clears throat> तर म्हणून इथे म्हटलं आहे की मनुष्य जीवनाचं मुख्य प्रयोजन कोणतं ते समजून घेण्यात आपण मनाला युक्त केलं पाहिजे आणि हे प्रयोजन अधिकृतपणे प्रस्तुत केलेलं असावं. तर ही जी विचारशक्ती आहे, तर विचारशक्ती आपण कोणाकडून प्राप्त करू शकतो?
तर जे शास्त्रपारंगत अधिकृत व्यक्ती आहेत, साधू संत, आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांच्याकडून आपण हे प्राप्त करू शकतो. त्यांच्या सत्संगामध्ये ही विचारशक्ती आहे ती विकसित केली जाऊ शकते. तर सत्संग, सत्संग म्हणजे हा भक्तांचा संघ आहे, तो आपल्यासाठी आवश्यक आहे. तर अशा संघामध्ये जेव्हा आपण श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचं नियमितपणे श्रवण करत राहतो तेव्हा काय होतं, आपल्या ज्या जीवनात होणाऱ्या ज्या चुका आहेत, आपले जे दोष आहेत ते आपल्याला समजायला लागतात आणि त्या चुकांमधून, त्या दोषांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला भक्तांचं उपयुक्त असं मार्गदर्शन सुद्धा मिळतं. आणि हे भक्त आहेत ते काय करतात, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, जप करतात आणि कीर्तन सुद्धा करतात. तर हे जे मंत्र आहे या शब्दाचा अर्थ काय आहे, मनः त्रायते इति मंत्रः. तर मंत्र म्हणजे काय, ज्याचे सतत उच्चारण केल्याने व्यक्ती जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून तरून जातो, त्याला म्हटलं जातं मंत्र. मन मनः त्रायते इति मंत्र. तर मनामध्ये सतत विचार येत असतात, त्याबद्दल एक वैष्णव आचार्य म्हणतात की असे अनेक सारे लोक आहेत जे रात्री झोपताना किंवा अगदी दिवसासुद्धा ऑफिसमध्ये, घरात ए सी लावतात. म्हणजे वातावरण कसं आहे आजूबाजूचं, गार आहे, थंड आहे, मात्र त्यांचे विचार कसे आहेत, अनेक सारे मनात विचार आहेत आणि विचाराच्या अग्नीमध्ये ते लोक आहेत ते अगदी भाजून निघत आहेत. मनात एवढे सगळे विचार आहेत, अपमान झालेले त्यांना सतत आठवत आहेत, विविध विचारांच्या तापाने त्याचं मन आहे ते कसं आहे, भाजून निघ निघत आहे. तर अशी परिस्थिती आहे. तर असे लोक म्हणजे कोण, त्यांना चांगल्या भक्तांचं काही मार्गदर्शन मिळालं नाही आहे आणि त्यामुळे जे काही जीवनात चाललंय, भौतिक गोष्टी, भौतिक कोणी अपमान केला आहे तर त्यामध्येच ते अडकून पडले आहेत. ह्याच्या पलीकडे काहीतरी श्रेष्ठ आहे ह्याची त्यांना जाणीवच नाही आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.